यंदा गुढीपाडवा कधी आहे, गुढी कधी उभारली जाईल आणि गुढी उभारण्याचे शुभमुहूर्त कोणते, चला जाणून घेऊया. यंदा गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुक्ल प्रतिपदा एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होऊन तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. उदयतिथीप्रमाणे तीस मार्चला गुढीपाडवा साजरा केला जाईल. गुढी उभारणी आणि पूजेचे शुभमुहूर्त कोणते, तर तीस मार्चला पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त आहे. संध्या मुहूर्त सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सात वाजून चोवीस मिनिटांनी असेल. गुढी उभारण्यासाठी ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त हे अत्यंत शुभ मानले जातात. या वेळेत गुढी उभारल्यास घरात आनंद, समृद्धी आणि विजयाचं प्रतीक म्हणून शुभफल प्राप्ती होते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त संध्या मुहूर्तात म्हणजे सूर्यास्ताआधीच गुढी उतरविली जाईल. शिवाय गुढीपाडव्याला इंद्रयोग सायंकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे, जो शुभ कार्यासाठी अत्यंत फलदायी मानला जातो.